चटकदार आगळं वेगळं आवळ्याचं लोणचं. नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण थोडंसं आगळं वेगळं, थोडंसं उग्र किंवा नाकाला झिंझिण्या आणणारं, झटका देणारं असं आवळ्याचं लोणचं करणार आहोत. थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे हे. याआधी जर तुम्ही कधी हे लोणचं बघितलं नसेल किंवा खाल्लं नसेल आणि तुम्ही घरी करणार असाल तर मी सुचवेन की सुरुवातीला थोडंसं कमी प्रमाणात करून बघा आणि आवडलं तर मग तुम्ही हे जास्त प्रमाणावर सुद्धा करू शकता. आता काही जणांना हे लोणचं इतकं आवडतं की नेहमीचं पोळी, भात, भाकरीबरोबर किंवा थालीपीठ पराठ्याच्याबरोबर तर खाल्लं जातंच हे, किंवा खातात, किंवा अगदी उपीट पोह्यावर सुद्धा हे लोणचं घेऊन खातात, इतकं काही जणांना आवडतं. चला तर मग बघूया कसं करायचं ते. आवळ्याचं लोणचं करण्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 5 आवळे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून पुसून घेणार आहे. आता वजनी म्हणाल तर हे साधारण अर्धा पाव आवळे आहेत. चाळणीत ठेवून हे वाफवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवर मी एका भांड्यात 4-5 वाट्या पाणी तापत ठेवलेलं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावर ही चाळण ठेवतोय. याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेऊया. साधारण एक 10 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर याला वाफवून घेतलंय. आता गॅस बंद करून आणि याला आता थोडंसं कोमट किंवा गार करून घेऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यात मी 4 चमचे ही आपली जी नेहमीची मोहरी असती, जी आपण फोडणीत वापरतो रोजच्या स्वयंपाकात, ती घेतली आहे. हे 4 चमचे मोहरी घेते मी. आता हे मिक्सरला आपल्याला भरड वाटून घ्यायचे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने ही आपण भरड वाटून घेतली मोहरी. आता ही मोहरीची पूड एका ताटलीत घेऊया आणि ही अशा पद्धतीने थोडीशी अशी पाखडून घेऊया, म्हणजे त्याचं वरचं जे काळं काळं आवरण आहे ते थोडंसं निघून जाईल. हे बघा, साधारण हे अशा पद्धतीने पाखडून काढलेलं आहे आणि ही अशी डाळ आता शिल्लक राहिलेली आहे. आता परत ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायची. आता परत एकदा ही मोहरीची डाळ किंवा ही मोहरीची पूड मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. हे बघा, साधारण अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलंय. यात आता थोडं पाणी घालूया. साधारण पाव वाटी पाणी घातलं आणि परत एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता पाणी घालून हे मिक्सरला आपण फिरवून घेतलेलं आहे.
आता हे आवळेसुद्धा गार झालेले आहेत, ते असे आपण कापून त्यातल्या अशा बिया काढून टाकायच्या. अशा पद्धतीने त्यातल्या सगळ्या बिया काढून टाकतोय आपण. यात पण अजून थोड्या अशा बारीक फोडी करून घ्यायच्या असतील तशा केल्या तरी चालतील. आणि Aavala जर तुम्हाला लोणच्यात थोडासा क्रंची हवा असेल तर थोडा अजून कमी शिजवलात तरी चालेल, कमी वेळ वाफवून घ्यायचा थोडा क्रंची हवा असेल तर. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मी हा एक गंज घेतला आहे आणि त्यात आपण जे हे मोहरी वाटून ठेवलेली ती घेतोय. आता मी ह्याच्यामध्ये हे ताक घालणार आहे. तर हे ताक खूप जास्त आंबट पण नाही आहे आणि खूप गोड पण नाही आहे, मध्यम असं आहे. हे ताक आता याच्यात घालतोय. एक वाटीभर ताक मी इथं घातलं आणि अजून अर्धी वाटी ताक घालते, म्हणजे 1.5 वाटी ताक घातलं. आता याला आपल्याला चांगलं फेसायचं आहे किंवा घुसळून घ्यायचं आहे. याच्या मदतीने पण करू शकता किंवा रवीच्या मदतीने पण करू शकता. हे असं आपल्याला अगदी व्यवस्थित याला घुसळून घ्यायचं आहे. साधारण एक 4 ते 5 मिनिटं तरी मोहरी अशी ताकात छान फेसून घ्यायची. याचा असा उग्र असा दर्प मोहरीचा नाकाला जाणवायला लागतो. ही अशी फेसली म्हणजेच चव छान लागते लोणच्याची. यात आता चवीनुसार थोडीशी साखर घालूया, चवीनुसार मीठ आणि परत एखादा मिनिट याला मिक्स करून घेऊया, घुसळून घेऊया. मस्त असं हे घुसळून झालेलं आहे. यात आता बाकीचे साहित्य घालूया. इथं मी 3-4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालते, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे आवळ्याचे तुकडे घालूया. आता इथं मी एका कडल्यात 4 चमचे हे 4 टीस्पून तेल कडकडीत गरम करून घेतले. फोडणी करून घेऊया. यात मी पाव चमचा मोहरी घालते आणि अर्धा पाव चमचा हिंग घालूया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यात हळदसुद्धा घालू शकता. आता ही फोडणी गार झाल्यानंतर आपण लोणच्यात घालायची. आता ही फोडणी कोमट किंवा गार झालेली आहे, याच्यात घालूया. एकदा हे व्यवस्थित मिक्स करूया.
भात, भाकरी, पोळी किंवा अगदी उपीट, पोहे कशाबरोबरही खाऊ शकता आवळ्याचं हे मस्त चटकदार लोणचं. तुम्हाला जर एवढा रस नको असेल तर तुम्ही आवळ्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा थोडंसं कमी ताक वापरू शकता. Aavala, ताक किंवा मिरचीचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त चटकदार असं हे आवळ्याचं ताकातलं मोहरी फेसून केलेलं लोणचं.
आता साधारणपणे हे लोणचं 3-4 दिवस रूम टेम्परेचरवर म्हणजे बाहेर किंवा एक 5-6 दिवस फ्रीजमध्ये टिकू शकतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.